वडिलांनी मागच्या चाळीस वर्षात सोलापूरसाठी काही केले नाही, त्यांची लेक काय करणार असा मजकूर असलेले बॅनर शहरात झळकत आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीमधील अपक्ष उमेदवार सचिन मस्के यांनी शहरात हे बॅनर लावले आहेत. लोकसभा निवडणुकीतील प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. सर्व उमेदवारांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावत आपल्या पक्षाचा तसेच अपक्ष उमेदवारांनी स्वतःचा प्रचार केला. सोलापूरचा विकास करण्याची हमी देत उमेदवारांनी आपल्याला मतदान करावे असे आवाहन solapurkar मतदारांना केले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने एकीकडे सोलापूरच्या विकासाची चर्चा होत असताना रविवारी सकाळी अपक्ष उमेदवार सचिन मस्के यांनी वडिलांनी मागच्या चाळीस वर्षात सोलापूरसाठी काही केले नाही, त्यांची लेक काय करणार अशा मजकुराचे बॅनर संपूर्ण शहरात लावून राजकारणात एकच खळबळ उडवून दिली आहे. या बॅनरच्या माध्यमातून सचिन मस्के यांनी अप्रत्यक्षपणे सुशीलकुमार शिंदे आणि काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यावर निशाणा साधल्याचे बोलले जात आहे. सचिन मस्के आणि प्रणिती शिंदे हे सोलापूरच्या राजकारणात परंपरागत विरोधक म्हणून ओळखले जातात. उच्चशिक्षित उमेदवार असलेले सचिन मस्के यांनी बॅनरच्या माध्यमातून माध्यमातून आपली भूमिका मांडली आहे.